प्रभाग क्रमांक 6 मधून भारतीय जनता पार्टीकडून किरण श्रीरंग खवरे आणि विठ्ठल पुंडलिक चोपडे हे आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात आहेत. भारतीय जनता पार्टी आमदार माजी आमदार आवाडे आणि विठ्ठल चोपडे हे इचलकरंजीमध्ये एक समीकरण जमलं होतं. त्याचबरोबर नगराध्यक्षा ॲडव्होकेट अलका स्वामी या त्रिसूत्रीचा संगम झाला होता आणि त्या त्रिसूत्रीचा संगम म्हणून एक दिवस आड इचलकरंजीला पाणी मिळालं होतं. त्याच्यानंतर सत्तांतर झालं, सत्ता बदल झाला, प्रशासक राज आला आणि सगळं नियोजन कोलमडलं आहे. त्याच नियोजनावर चांगलं नियोजन बसवणारे विठ्ठल चोपडे आज आपल्यासोबत आहेत आणि ते उमेदवारी अर्ज भरायला जात आहेत. आज तुम्ही परत सोबत आहे. माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे असू देत, आमदार राहुल आवाडे असू देत, ॲडव्होकेट अलका स्वामी असू देत आणि आपण इचलकरंजीच्या पाण्याच्या प्रश्नावरतीच संपूर्ण विरोधक आणि इचलकरंजी जनता ही प्रश्न विचारते. आज तुम्ही उमेदवारी परत अर्ज भरायला चाललाय, काय सांगाल?
निश्चितपणे इचलकरंजी शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आपण पाहिलं की मी पाणी पुरवठा सभापती असताना या ठिकाणी नगराध्यक्षा अलकास्वामी वहिनी आणि आमदार प्रकाश आवाडेच्या आमच्या एकत्रितपणानं त्या ठिकाणी काम करत असताना निश्चितपणानं या शहराला एक दिवस आड पाणी त्या ठिकाणी दिलं. आता मधल्या काळात आमदार राहुल आवाडे साहेब यांनी या शहराचा पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी अनेक वेगवेगळ्या पद्धतीची मग कृष्णेची पाईपलाईन बदलायचं काम असू दे, पंचगंगेची पाईपलाईन बदलायचं काम असू दे, नवीन 6 पाण्याच्या टाक्या असू देत, अतिशय चांगल्या अशा पद्धतीची सुविधा निर्माण केलेली आहे. मधल्या प्रशासक काळामध्ये काही अडीअडचणी परत वाढल्या होत्या, पण निश्चितपणानं या निवडणुकीच्या नंतर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आमदार राहुल आवाडे साहेब, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर साहेब आणि प्रकाशरावजी आवाडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं महायुतीचं सरकार त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये येईल. आणि हा जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, आज आम्ही या ठिकाणी आता जे ज्यांचा उल्लेख केला आम्ही सगळेच या ठिकाणी खवरे वहिनी माजी बांधकाम सभापती आहेत, स्वामी वहिनी माजी नगराध्यक्ष होत्या, या ठिकाणी महाजन साहेब ते सुद्धा माजी उपनगराध्यक्ष होते, मी पाणी पुरवठा समिती सभापती म्हणून काम केले. म्हणजे सगळे प्रशासनाचा आणि त्या ठिकाणी कामकाजाचा अनुभव असणारे, लोकांच्या अडीअडचणीची सगळी माहिती असणारे आम्ही सगळे आहे. निश्चितपणाने फक्त प्रभाग क्रमांक 6चा नव्हे तर या शहराचा सगळा पाणी प्रश्न या आमदार राहुल आवाडे आणि महायुतीच्या नेतृत्वाखाली या नगरपालिकेतून निश्चितपणाने मार्गी लावेल अशा पद्धतीचा विश्वास या निमित्तानं आम्ही सगळ्या जनतेला देतोय.
अजून एक आवर्जून मी गोष्ट सांगेन की यांच्याच कार्यकाळामध्ये बांधकाम समिती सभापती म्हणून किरण श्रीरंग खवरे यांनी कामकाज पाहिलं होतं आणि यांच्या कार्यकाळात अण्णा मी तुम्हाला सांगू इच्छितो 16 सांस्कृतिक हॉल हे किरण श्रीरंग खवरे यांच्या कार्यकाळात बांधलेले आहेत. हा इचलकरंजीसाठी एक चांगला मोठा उपक्रम होता. काय सांगाल आपण?
इथून पुढच्याही काळात महापालिकेच्या माध्यमातून कशा पद्धतीनं भागात व आपल्या शहरात काम करून देता येईल हे आम्ही पाहू.
नेहमीच इचलकरंजीच्या राजकारणामध्ये सत्ता असो वा नसो, ज्येष्ठ नागरिक म्हणून भूमिका बजावली आहेत. अशोक स्वामी आपल्यासोबत आहेत. अलकावहिनी नगराध्यक्ष होत्या, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असो तर बांधकामाची देखील अनेक कामं झालेली आहेत. आज जरी वहिनी आपल्या इथं उपस्थित नसल्या, तुम्ही आहात, काय सांगाल याबद्दल? आता पुन्हा हा त्रिसूत्रीचा संगम आहे. माजी बांधकाम समिती सभापती तुमच्यासोबत आहेत, त्याच्यानंतर पाणी पुरवठा समिती सभापती आहेत आणि तुम्ही नगराध्यक्ष पदाची भूमिका बजावलाय. आता कदाचित ते महापौर पदापर्यंत जाऊ शकतंय का, आज ती बोलण्याची अवधी नाही, पण एक वडील म्हणून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीकडे कसं बघता?
आणि आज जे चारही उमेदवार राहिलेले आहेत हे एकत्रित कौटुंबिक असल्यासारखे आहेत. विठ्ठल चोपडे तर पाणीपुरवठ्याचं काम करत होते, वहिनीला वहिनीजवळ बसून त्यांनी अनेक अनेक चांगले काम इचलकरंजी नगरपालिकेमध्ये केलेले आहेत. आणि खवरे वहिनी जे आहेत ते दोन्हीकडनं माझे जवळचे म्हणजे संबंधित आहेत. खवरेंचे म्हणजे श्रीरंग खवरेंचे वडील हे माझे अगदी ज्येष्ठ मित्र होते आणि खवरे वहिनींचे वडील हे माझे अगदी घराला लागून घर असल्यामुळे ते माझे अगदी लहानपणापासून ते आहेत. आणि या सगळ्या ह्याची जबाबदारी अलीकडच्या काळात सुनील महाजन साहेबांनी त्या ठिकाणी घेतलेली होती. त्यामुळे त्रिसूत्री नाही, लक्षात घ्या, ही चौघं आहेत आणि तीन पानं डाव सुटत असतो, आता चार झाल्यामुळे तो डाव ऑलरेडी सुटलेला असं म्हणायला त्या ठिकाणी हरकत नाही. आणि चारही उमेदवार प्रचंड मताने निवडून येतील असा आशावाद आहे. या ठिकाणी आज दीपक पाटील सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, इतर काही मंडळी आहेत, आमचे भारतीय जनता पार्टीचे जैन साहेब या आलेले आहेत, सगळीच मंडळी आहेत. काही किरकोळ कुरघोडे आहेत त्या सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्या लोकांशी संवाद साधून भारतीय जनता पार्टीच्या सर्व सर्व कार्यकर्त्यांना या चित्रामध्ये आम्ही या संपूर्ण ह्याच्यामध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्या ठिकाणी चारही सीटा या ठिकाणी आमच्या निश्चितपणे निवडून येतील अशा पद्धतीचा आशावाद आहे. पाण्याची जी पाईपलाईन आहे कापड मार्केटची, ती अलका स्वामी वहिनींच्या माध्यमातून त्यावेळेला विठ्ठलराव चोपडे खवरे वहिनी यांच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय लहान पाईपलाईन होती कापड मार्केटला. त्यावेळेला तुम्ही सगळे चेअरमन होता, चेंगेडिया वगैरे सगळे त्यावेळेला वहिनींच्याकडे आलेले होते. तर त्यावेळेला अलका वहिनी, महाजन साहेब, आमचे विठ्ठलराव चोपडे आणि श्रीरंग खवरे, खवरे वहिनी या सगळ्यांनी बसून या ठिकाणी 6 इंची पाईपलाईनचं पाणी या ठिकाणी कापड मार्केटला त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे कापड मार्केटला पाणी हे प्रचंड अशा पद्धतीचं या ठिकाणी मिळायचा मार्ग त्यावेळेला सुखकर झालेला आहे. हेही तुम्हाला कापड मार्केटमधल्या सगळ्या लोकांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
तर चोपडे आणि खवरे हे इचलकरंजी आता आपला उमेदवारी अर्ज दाखल करायला चालले आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे मी आवर्जून सांगतो, ज्या ठिकाणी आपण आज इथे आम्ही उभे आहोत, जिथून प्रचाराची सुरुवात होते, इचलकरंजी शहराचा टेक्स्टाईलचा सर्व उद्योग व्यवसाय या ठिकाणी चालतो, ते आहे कापड मार्केट. आणि हे उमेदवार देखील इचलकरंजी शहराच्या विकासासाठी धडपडणारे उमेदवार आहेत. त्यामुळे इचलकरंजीचा विकास हा पुढच्या काळात अधिक चांगला बघता येईल हेच इतक्या निमित्ताने सांगायला हवं. कॅमेरामन संदीप सुर्वेसह मी विनायक कलढोणे.